हे मग आण नाही तर मग पण नाही वेळ निशाणा.
खुर्च्या आणू द्या नाही तर खुर्च्या आणू का?
बरं, एकदा बघते मी.
जाईन निघून पलीकडे. नाही जात.
नाही जाणार पण आपणच त्याला घाबरतो.
आता काय करायचं भैया? अगो बाई, मी तरी गावाली माझ्या अंगावर लोंबायला लागला होता. मग राम राम केलं ते वर चढला.
काय नाही करत, हात लावायचा का?
लोंबला होता माझ्या अंगावर आणि मी राम राम केलं ते वर चढला.
हा,
त्याला वर जाताच येईना.
आलं कुठं होतं? अंधार असेल ना आतमध्ये.
थोडा आहे.
खाट खाटे भरतो बरं.
आई शपथ, किती वरती जाऊन बसला हा. वरती चढायला काय आहे का शिडी वगैरे?
आता ते खाटे खाटे बाबा दिस.
काय हो ना त्या खुर्च्यान.
वरती कसं
खुर्ची घेऊन.
हा, खुर्ची आहे बाई.
खुर्चीवरून पण हात पुरणार नाही माझा.
हा, ती खुर्ची पाहिजे आली होती.
बापरे बापरे, चांगला साडीला बसलाय. किती वेळ झाला आजी बघताय?
तीन तास, तीन तास कंप्लीट.
आ
लोंबला होता माझ्या अंगावर आणि मी राम राम केलं ते वर चढला.
हा,
त्याला वर जाताच येईना.
आलं कुठं होता? बाहेरून आत आला?
तिकूनच आला असणार आहे, बघितलं नाही मी पण अंगावर असा मी तिथं लोळत होत्या खाटेवर त्या ह्याच्यावर आणि असा इकडं चालला होता.
हा
पण मी राम राम केलं मग ते वर गेला, त्याला वर चढताच येईना.
हा,
तीन तास कंप्लीट झाले.
तीन तास झाले.
हा, लय काहीच नाही कोणी पोर बोला आमचा नातू ती कामावून आलाय.
तुमच्याकडे फोन वगैरे काही नाही ना? हा,
जाईना त्यात पुढं.
त्यांनीच तुम्हाला फोन केला. पोरं तरी बरी आली आमची.
नाही जाणार आता, फक्त चढायला द्या काहीतरी.
नाही नाही जाणार.
तेव्हा ते
नाही, स्टूल नाही.
हा, ती
स्टूल आणले ना.
हे ना माझा हात पुरण काय?
चालेल ना? हो.
स्टूलवरून पुरेल हात माझा?
हम्म.
हे मग आण नाही तर मग पण नाही वेळ निशाणा.
खुर्च्या आणू द्या नाही तर खुर्च्या आणू का?
बरं, एकदा बघते मी.
जाईन निघून पलीकडे. नाही जात.
नाही जाणार.
अजून पुढे घेऊ का स्टूल?
बाबू
पकडू का असा?
पडेल सरात.
एवढ्यावर पकडू का?
पकडा बघा जमत असेल तर.
हा, नाही मी पकडतो, काय नाही.
माझं वजन जास्त आहे.
एवढं दे फर्स्ट.
पकडणार.
हा, आता बघ. तुम्ही नका घाबरा, स्टूल नका सोडू साप खाली आल्यावर.
नाही नाही नाही, मी नाही घाबरत.
नाही ना,
साप खाली येणार,
तुम्ही पकडा.
साप खाली येणार आहे. तिथं बरं बसून बोलू आहे.
लय मोठा आहे बाबा, तीन तास झाले.
कुठला हात?
धामणच आहे.
केवढी
हो राजा.
सावकाश उतरा खाली.
हा,
नाही पकडले, सावकाश उतरा, काय अडचण नाही.
हे काय ते? हं, आता सोडा. हा हा हा, तुम्ही बोलले लईच मोठा आहे.
साप असतात लय बाई.
आता काय नाही टेन्शन.
तुझी दहा लय मोठी तरी पिंटू आल्यावर मला दाबून येते.
धामण आहे, बिनविषारी, विषारी नसतो. आला असेल चुकून घरात.
ते चावत नाही.
आज नेमकी महाशिवरात्री आहे.
हम्म.
आम्ही चाललो होतो मंदिरात,
बरं झालं बाया.
तर तुम्ही इकडच्या मंदिरात बोलवलं.
त्या बाबा.
पाणी भरून
बिनविषारी साप आहे. तीन तास झालं आजी सापावर लक्ष ठेवून बसल्या त्या, घाबरल्या पण होत्या, पण म्हाताऱ्या माणसांकडे कसला आलाय फोन, त्याच्यामुळे त्यांना पटकन आपल्याशी कॉन्टॅक्ट नाही साधता आलं. ठीक आहे, असू देत, आपण पकडले याला. आजूबाजूला शेती असल्यामुळे चुकून आला असेल घरात.
अयो माझी बियो, तुला बिया कसं नाही वाटत?
<laughs> काय काय करणार आहे तो? असं काय नाही करत साप, आपणच त्याला घाबरतो.
आता काय आता काय करायचं भैया? अगो बाई, मी तुझी गावाली माझ्या अंगावर लोंबायला लागला होता. मग राम राम केलं ते वर चढला.
काय नाही करत. हात लावायचा का?
नको गो, मी नाही लावायचं.
लावा लावा, शिवरात्री धरा.
बाई, चांगला पाया पड बाया.
<laughs>
तू ते कसं करतोय, तुला बिया वाटत का नाही?
काय नाही करत तो, तो आपल्याला घाबरतोय.
आणि ते काय करायचं आता नेऊन?
तुम्ही म्हणले इथं सोडा तर इथं सोडते.
नको गो बाई, आमच्याकडे जाऊ दे.
काय शेती ते लय असतील, चुकून आलं घरात. काय नाही, बिनविषारी विषारी नाही.
नाही अगं पण ते बिया बिया लय वाटत नको बाई, तिकडं तिकडं लांब नेऊन दिलं मग ते जाते.
लय असतात शेतात, सोडू का इथंच? सोडू द्या की, इथंच राहते ते एवढ्या वर्षापासून.
तर राहत अशी रात्र रात्र राह मग राहू आपण.
<laughs> मी राहू का? मी राहिलो, आमचं तिकडचे साप कोण पकडणार?
बरं ना बाया? हा पर्याय घातला तिला, मला तर भी वाटत इकडं बाया. तुम्ही सोडून देता का
ह्याला सोडून देतो. सोडून द्यायचं, काय करायचं? तुम्हाला देऊ का?
आम्हाला? काय जळाली ती आम्ही म्हणजे दोन तास झाले.
ठेवा की बिचारा तुमच्याकडे आलाय महाशिवरात्रीचा.
हा ना बाया, महाशिवरात्रीचा मारायचं म्हणल्या म्हणल्या मारू नका.
म्हणजे महाशिवरात्री म्हणून नाही मारला ना, नाही तर मारला असता का?
ते लहान आहे का, लहान आहे का ते बघ की. आता कोण मारायचं? परत मारत होतं ते नाही मारत आता.
कशाला मारायचं?
आमच्या इथं मारणारे कोणी नाही बाबा,
पकडणारे आहेत ना, पण
पकडणार तर कोणी बाया.
आम्ही आहे की.
तुम्ही हाय बाया, बरं झाले तुम्ही पहिलं. त्याचं आहे काय अजून एखादं?
नाही हो, रिकामी पिशवी आहे.
बया हात लावायचा का? बया कडे पिशवी.
तर पॅक केलं मित्रांनो. महाशिवरात्रीच्या तुम्हाला देखील शुभेच्छा. आणि ह्या दादाने आपल्याला फोन केला होता.
हा अरे ते दादा, तुम्ही त्यांना
दादांचं नाव काय दादा?
समीर गडदे.
पैसे द्या.
समीर समीर गडदे दादांनी आपल्याला फोन केला.
गडदे.
पैसे नको मला, पैसे नको मला, नको मला पैसे, चहा पण नको, नको नको, चहा नाही पित आजी, नको नको नको, बसा तुम्ही, बसा बसा बसा, राहू द्या, पैसे नको मला, चला.
चहा करू का? चहा चहा करू का? काय करू मग बाळा? चहा करते ना. ए चहा पे बाय. अगं चहा चांगला आलं टाकून करते बा. शिवरात आहे आज. ए ठेव रे ते ठेवू. इथं मी बसलेली वर होता चांदायच्या ना याच्यामध्ये.